श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक आईने श्रावणातल्या शुक्रवारी आपल्या मुलांसाठी जरा जिवंतिका पूजन जे आहे ते करावं, कारण आई म्हणजे प्रेमाचं दुसरं रूप आणि तिच्या लेकरांसाठी ती देवालाही नवस करते. पण श्रावण महिन्यात एका विशिष्ट शुक्रवारी प्रत्येक आईने जरा जिवंतिका पूजन का करावं? केवळ परंपरा म्हणून की त्यामागे काही श्रद्धा आहे आणि यामागची मुलांच्या आयुष्याची जोडलेली खरी कथा काय सांगते? चला तर मग आज जाणून घेऊया या पूजेचं महत्त्व, ते पूजेविधी आणि त्याचे चमत्कारिक फायदे. पण त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, अनेक भागांमध्ये श्रावणातल्या शारी शुक्रवारी जिवतीची पूजा करतात. ही पूजा जी आहे ती संतती रक्षणासाठी केली जाते आणि जिवतीचा जो कागद आहे तो श्रावण महिन्याच्या सुरुवातीला मंगळवार, शुक्रवार किंवा शनिवार या दिवशी देवघरातील भिंतीवर लावला जातो आणि त्याची आठवड्यातून 4 दिवस पूजा केली जाते. श्रावणी शुक्रवारी सुद्धा कुलदेवीची आणि माता लक्ष्मीसोबत जिवतीची देखील पूजा केली जाते. आता या बघा, जिवतीच्या पूजेसाठी आपल्याला फुले, आगाडा, दुर्वा ही एकत्र करून केलेली माळ, हळद कुंकू लावले, 21 मण्यांच्या कापसाचे वस्त्र, गंध, त्याचनंतर हळदी कुंकू, अक्षदा लावून जिवतीची पूजा केली जाते. पुरणाचे 5, 7 किंवा 9 दिवे करून लक्ष्मी मातेची आणि जिवतीची आरती केली जाते. विड्याच्या पानांबरोबरच सुपारी आणि फळं ठेवून दूध साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच चणे फुटाणे म्हणून याचा देखील नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी स्वयंपाकामध्ये मुख्य म्हणजे पुरण घातलं जातं. बाकी स्वयंपाकात वरण, भात, तूप आणि साधं जेवण बनवूनही देवाला नैवेद्य दिला जातो. देवाला रांगोळी काढून नैवेद्य दाखवला जातो. आरतीनंतर सवासणींना बोलवून त्यांनाही जेवण दिलं जातं. सवासणं जेवायला बसण्यापूर्वी देवापुढे पानविडा आणि दक्षिणा ठेवून नमस्कार केला जातो.
जेवण झाल्यावरती जी सवाशीण जेवायला बोलवलेली असते त्यांची खणा नारळाने ओटी भरली जाते. त्याचनंतर ज्योतीची पूजा झाल्यावर तिला औक्षण करून तिला आरती केल्यानंतर घरातील लहान मुलांना पाटावरती बसवून त्यांनाही औक्षण केलं जातं. मुले परगावी असतील तर चारही दिशांना औक्षण करून अक्षदा टाकल्या जातात आणि हे जिवंतिके, माझे बाळ जिथे असेल तिथे माझ्या बाळाचे रक्षण कर अशी प्रार्थना केली जाते. श्रावणातील सर्व शुक्रवारी ज्योतीची पूजा करतात. ज्योतीच्या पूजेसह कुलदेवी माता लक्ष्मी यांची देखील पूजा केली जाते असं सांगितलं जातं. जिवतीची कहाणी अशी की जरा ही मूळची राक्षसी होती. ती मगध देशात असे. मगध नरेशाला शरीराचे दोन वेगवेगळे भाग असलेला मुलगा झाला. तो जन्मताच त्याला नगराबाहेर फेकून देण्यात आलं आणि त्याच वेळी ही जरा राक्षसींनी तिने दोन जी भाग आहेत ते एकत्र जोडले आणि त्या अर्भकाला जीवनदान दिलं आणि म्हणून या बालकाला जरासंध या नावाने ओळखलं गेलं. पुढे मगध देशात जरा राक्षसीन जी आहे तिचा उत्सव केला जाऊ लागला. लोक तिला अनेक मुलांची आई समजू लागले. घरोघरी तिची पूजा होऊ लागली. अशी ही एक कथा पुराणात आहे. जिवतीची पूजा करताना आपण जो कागद बघतो, ज्याची आपण पूजा करतो, तर ही प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. या एकाच प्रतिमेमध्ये चार वेगवेगळ्या देवता प्रतिमा पाहायला मिळतात. त्यांचा परस्पर कसलाही संबंध नाही. तर बघा, संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेचं पूजन केलं जातं आणि ती कुठेही बदललेली दिसत नाहीत. बघा, आता या प्रतिमेचं रहस्य काय, तर ज्योतीच्या प्रतिमेचं प्रथम नरसिंह, नंतर कालिया मर्दन करणारा कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध आणि बृहस्पती म्हणजे गुरु यांचा समावेश असतो. याच क्रमात त्यांना पूजलं जातं. यामागचं कारणही आहे, ते देखील आपण जाणून घेऊया. भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बालभक्तासाठी प्रकट झाले. ही कथा आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. बाळ प्रल्हादचे हिरण्यकश्यपूपासून म्हणजेच दैत्यापासून रक्षण करण्यासाठी या मूळ उद्देशाने भगवंतांनी हा अवतार घेतला होता. बालकांचा रक्षक आणि बालभक्तासाठी अवतार धारण केलेले देवता म्हणून नरसिंह यांचा प्रतिमेमध्ये पूजा केली जाते. त्यानंतर कालियामर्दन करणारे श्रीकृष्ण यातील नाग आणि गोपाळकृष्ण हे दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालियमर्दन करणारा श्रीकृष्णच का? तर आपण जर कालियमर्दन प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येईल की या प्रसंगात कृष्ण आणि त्याचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुना नदीच्या तीरामध्ये गेला आणि तो चेंडू काढून खेळण्यासाठी बागडण्यासाठी आलेला वाईट प्रसंग कृष्णाने दूर केला. तसंच कालियाला न मारता त्याला देखील अभयदान देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये मुख्य आणि बघा, सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणाऱ्या तसेच महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणारा, खेळत बागडत असताना वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण हे कालियामर्दन रूपांतर आपल्याला इथे पाहायला मिळते. म्हणजेच कालियामर्दन करणारा कृष्ण हा त्यांच्या बालकांचं रक्षण करतात. त्यामुळे आणि बघा, लहान मुलांना खेळताना त्यांचं रक्षण करणं, पाण्यापासून रक्षण करणं, सारपटणाऱ्या पाण्यापासून बचाव केला जातो. घरात आणि घरामध्ये बाळांवर येणाऱ्या संकटांवरती दोन्ही देव जे आहेत ते रक्षण करतात असं म्हटलं जातं. म्हणून जिवती प्रतिमेत त्यांचे प्रथम स्थान आहे. तसेच त्यानंतर येतात जरा जिवंतिका. आधी सांगितल्याप्रमाणे जरा ही राक्षसी होती. त्यानंतर तिचा उत्सव साजरा केला जाऊ लागला. जिवंतिका म्हणजे जीवदान देणारी असा तिचा जो काही आहे तो अर्थ लावला जातो. आता ही जिवंतिका जी आहे ती पाळण्यात खेळणाऱ्या बाळांचं रक्षण करते आणि त्यांच्या आजूबाजूला त्यांना खेळवत राहते आणि असं या चित्रामध्ये दाखवलं गेलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये सगळ्यात शेवटी बुध आणि बृहस्पती. बुध ग्रह हा हत्तीवर बसलेला असून बृहस्पती हा वाघावरती बसलेला आहे. बुध यांनी हाती अंकुश धारण केलेला आहे तर बृहस्पती यांनी हातामध्ये चाबूक घेतलेला दाखवलेला आहे. बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व आणि इत्यादी गुण जे आहेत ते प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावानं शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक प्रगती, विवेकबुद्धी जागृत होते. बुधाचं वाहन हत्ती हे उन्मत्तीचं प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी उन्मत्तता बुद्धिमत्तेनं, व्यक्तिमत्तेनं अंकुश आणि आवर घालावा हे बुधग्रहावरून लक्षात येतं. बृहस्पतीचं वाहन वाघ आहे आणि ते अहंकाराचं प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिकटतो. अहंकार हा मानवाच्या सर्व प्रकारच्या प्रगतीमध्ये आणि आध्यात्मिक साधनेतही बाधा आणतो. तर यावरती ज्ञानाच्या, गुरुकृपेच्या आशीर्वादाने पाहता त्याच्यावरती जो काही आहे तो विजय मिळवावा, त्यामुळे ही प्रतिमा आपल्याला हे शिकवत असते. म्हणून बुध बृहस्पती यांना देखील जिवती प्रतिमेत स्थान मिळालं. एकूणच क्रम लक्षात घेतला तर प्रथम रक्षक देवता, नंतर जन्मलेल्या बालकांचं रक्षक आणि दीर्घायुष्य देणारी देवता आणि नंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारी ग्रहदेवता, असं हा जिवती प्रतिमेचा जो क्रम आहे तो आहे. एका मातृत्वेचा पालक शक्तीचं प्रतीक म्हणजे जिवतीची शक्ती. ही शक्ती सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना म्हणजे जिवती पूजा असा होतो असं सांगितलं जातं. आणि बघा, आईचं लेकरांवरती असणारं प्रेम हे शब्दात सांगता येत नाही. तर ते दर शुक्रवारी दिवा लावते, नवस करते, आई लेकरांच्या उज्ज्वल भविष्याची प्रार्थना करते. जरा जिवंतिका पूजन या अशाच मातेच्या श्रद्धेचं आणि ममतेचं प्रतीक आहे. म्हणूनच श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी आईने आपल्या मुलांसाठी जरा जिवंतिका पूजन करण्यास सांगितलं जातं. हे पूजा केवळ एक धार्मिक विधी नाही, तर ती आहे आपल्या मुलांसाठी, घरासाठी आणि आपल्या सौभाग्यासाठी केलेले एक पवित्र व्रत. तर तुम्हीसुद्धा आपल्या मुलांसाठी जरा जिवंतिका व्रत करताय तर मग आणखी काही कारणास्तव तुमच्या भागामध्ये जरा जिवंतिका पूजन केलं जातं का? आणि या जरा जिवंतिकाच्या पूजनाला तुमच्या भागामध्ये कोणत्या नावाने संबोधतात तर हे कमेंटमध्ये नक्की जरूर सांगा. तर बघा, अशाच प्रकारच्या नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.